एकाच दिवशी एकवीस ब्रह्मकमळची फुलं उगवलेत एकाच दिवशी संध्याकाळच्या टायमाला. एवढं भारी वाटत होतं तर खूप भारी वाटत होतं. आणि आधीच्या ना पाच सहा कळ्या तरी गळून गेला. तर तुम्हाला दाखवते आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. चला तर मग हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. तर हे बघा किती भारी वाटतंय ना, काय तेज आहे त्या फुलांना, खरंच भारी वाटतंय एकदम. एकाच दिवशी एकवीस फुलं उगवले, मला तर खूप आश्चर्य वाटलं. आणि पुढे व्हिडिओ ना स्किप न करता संपूर्ण बघा हां. आणि माझ्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या बरं. तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करता, मला का नाही बरं करत? मी पण सगळ्यांसारखीच चांगली आहे हो. आम्ही सगळ्यांनी पूजा केली बरं का, तुम्ही पण या पूजा करायला.
मी आईकडून काय काय आणलं येताना ते बघा, मी तुम्हाला दाखवते. हे चंदन, हे चंदनचे चार तुकडे केले आणि चौघांना चार दिले वडिलांनी. हा, हे चंदनचं लाकूड आहे, ते देवासाठी आणले. आणि हे बेडशीट आहे, हे बघा, याला ना दोन बॉर्डर आहेत. आता कॅमेऱ्यामध्ये दिसतच नाही कारण ट्रायपॉड बिघडला आहे, त्यामुळे एवढं काही दिसणार नाही नीट क्लिअर. हे बेडशीट आहे बघा, दोन आहेत बॉर्डर, इथे वेगळी आणि इथे वेगळी. आणि हे दोन गाऊन, हे दोन गाऊन कधी आडल्या नडल्या वेळेला घालायला घेतले, बांधणीचे आहेत, एकाच कलरचे आहेत. आणि ही वास्तुशांतीला मिळालेली साडी आणि ओटी पण आहे त्याच्यामध्ये. सगळ्यांना एकच कलरचे दिलेले आहे. आणि हे कोकम आहे, हे मी पापड करते ना त्यामुळे मला प्लॅस्टिकचा कागद भेटत नव्हता इथे आमच्या इथे, तर मग मी सांगितलं होतं पप्पांना की मला पाहिजे म्हणून, तर ते एवढं घेऊन आलेत की काय विचारून सोय नाही. आणि हे तर कोकम आहे तुम्हाला दाखवलं. आणि ही बॅग आहे तर ही ना खूप म्हणजे युजफुल आहे, ह्याचं ना वजन जास्त नाही आहे. आणि ही तर रिटर्न गिफ्ट म्हणून लग्नात भेटले सलोनीच्या. तर इथे पण पुढे कप्पे आहेत की आपण काहीतरी ठेवू शकतो पटकन, छोट्या छोट्या वस्तू वगैरे काही ठेवू शकतो, क्लिपा वगैरे. आणि इथे हे तर आतमध्ये कपडे आहेत आमचे. आणि हे पण ओटी, आईने ओटी नाही, हे देवीची ओटी भरली होती ना, तर मग थोडे तांदूळ त्या पुजाऱ्यांनी आणि माझं मी हळदी कुंकू आणलं परत माझ्यासाठी स्वतःसाठी. आणि हे दिले सोडे दिलेले आहेत. आणि परत हे खाली बे बेडवर हंतरलेले बेडशीट आहे ना, ते पण मी प्रदर्शनमध्येच घेतलेलं आहे. आणि खूप छान आहे, कॉटनचं आहे, प्युअर कॉटनचंच आहे. आणि हे पिंकवालं पण, हे पण मी तिथेच घेतलेलं आहे. हे बेडशीट तर मी घेतले आहेत, गाऊन बेडशीट. बाकीचं काय काय आहे ते आईने दिलं आहे. आणि हे बघा, हे ड्राय सोडे आहेत, म्हणजे कोळंबी सुकवलेली असते ना ते आहे. आणि हे कोकम, कोकम आणि आपलं कोकण, हॅशटॅग कोकण आणि कोकम. कोकम ना वरणामध्ये वगैरे खूप छान लागतं, वालाच्या उसळमध्ये. तुम्हाला मी दाखवलेल्या गोष्टी कशा वाटल्या? साध्या आहेत पण तरी पण युजफुल आहेत. मला सांगा नक्की कमेंट्समध्ये. आज चवळीची उसळ करते, कारण का तुम्हाला वाटण वाटणाची मी कशी पटकन उसळ करते किंवा कोणती भाजी करते ते दाखवते आज. तर त्यासाठी मी चवळी घेतलेली आहे. ही भिजवलेली चवळी नाही आहे, जशी माझी आई करते ना, आईला भरपूर माणसांचा स्वयंपाक करायला लागतो जेव्हा आम्ही जातो तेव्हा, तर आई चवळी अशा प्रकारे करते. ती चवळी आज तुम्हाला मी दाखवते. तर चवळी घ्यायची, कोणतीही चवळी घ्यायची, चवळीचे बरेच प्रकार आहेत. तुम्ही बारीक घेऊ शकता, जाडी घेऊ शकता. आता ही थोडी ना जरासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आपल्याला, चांगली भाजून घ्यायची आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही तव्यावर वगैरे भाजून घेऊ शकता. मला आता तव्यात जर मी भाजून दाखवली तर माझी भांडी जास्त पडतील, मग मी कुकरमध्येच भाजून दाखवते. तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा थोडासा कलर आलेला आहे, व्हिडिओमध्ये दिसेल का नाही माहीत नाही मला. कलर आला आहे थोडासा लालसर. लोणच्याचा च-, चमचा आहे ना, तेल काढा, लोणचं काढायचा, तर त्याच्यामध्ये दाणे कसे पडतात पटकन बघा. मी तुम्हाला जवळून दाखवते, थांबा. पाणी होतं ना खाली ओट्यावर, तडतड वाजायला लागलं, मी घाबरली पण. हे बघा अशा प्रकारे प्रकारे हा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. आता स्वच्छ धुवून पण घ्यायचे. कुकरमध्ये मी धुतली नाही कारण ते गरम आहे ना, पाणी ओतलं की एकदम तडतड आवाज करेल आणि मग मी दुसऱ्या पातेल्यात घेतले काढून. आणि दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला, एकदम चांगल्या खळखळून पाण्याने धुवून घ्यायचे. परत मी गॅस चालू केलाय, चवळी टाकलेली आहे त्याच्यामध्ये धुतलेली. आता पाणी टाकते, एकदम जास्त नाही टाकायचं, चवळीच्या जरा जास्त पाणी टाकायचं. तुम्ही बघू शकता, हे बघा मी दाखवते, असं ह्या पद्धतीने टाकायचं आहे पाणी. थोडं कमी टाकलं तरी चालेल आणि नंतर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आता मीठ पण टाकू शकता, कारण मला डबल डबल मिठाची बरणी उघडायचा कंटाळा येतो म्हणून मी एकदाच टाकते, फोडणीला टाकते मीठ टाकते. गॅस मीडियम करते. शिट्ट्या तीन ते चार झाल्या की बंद करायचा गॅस.
गॅस बंद करते. चार शिट्ट्या झाल्या. मी तुम्हाला सांगितलं का नाही काय माहिती, मला आठवतच नाही कोणत्या व्हिडिओमध्ये. पाणी ना खूप नळाला खराब येतं ना, म्हणून ॲक्वागार्ड शेवटी आम्ही घेतलेलं आहे. ते बघा. आणि इथं कनेक्शन नाही आहे पाण्याचं वगैरे ॲक्वागार्डसाठी, तर आम्ही म्हणजे त्या जे ॲक्वागार्ड बसवायला येतात ना, त्यांनी नळाला पिण्याच्या पाण्याचा नळ आहे ना त्याला जॉईन मारून ॲक्वागार्ड चालू करून दिले आम्हाला. इकडचं बोरिंगच्या पाण्याचे डाग उडतात ना, म्हणून त्याच्या नळावर डाग दिसतात, तर प्यायच्या पाण्याचा नळ आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे पाईप लावलेला आहे, पाईपने मग असं माठामध्ये वगैरे हे करू शकतो आपण, माठ भरू शकतो. हे बघा असं पाईप आहे या पद्धतीने. आणि हा मग माठामध्ये असं या पद्धतीने टाकू शकतो किंवा हंडा कळशी प्यायचं पाणी आपण भरून ठेवू शकतो. आणि खूप छान आहे हे, मस्त वाटतं मला तर. आता चांगलं निवळ पाणी प्यायला भेटतंय. आणि इथं लाईटचं बोर्ड तेवढं पहिल्यापासूनच होता. बा आता चवळीची उसळ करते किंवा कोणतीही भाजी करताना जर भजी तळलेलं तेल असेल ना तर त्याच्यामध्ये डाळ, भाजी, उसळ काही करा, खूप छान लागतात. हे भजी तळलेलंच तेल आहे माझं, तर मी घालते त्याच्यामध्ये उसळीसाठी चवळीच्या. जेवढं गरज आहे तेवढं मी घातलेलं आहे. तर तुम्ही काय करता भजी तळलेल्या तेलाचं नक्की सांगा. तर थोडं शिल्लक राहिलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. आता ह्याच्यामध्ये मी सगळं जिरं, मोहरी, हळद, गरम मसाला आणि ते वाटण वाटून ठेवलेलं आहे ना कांदा खोबऱ्याचं, ते पण चांगलं परतून घेते आणि नंतरच दाखवते तुम्हाला. लाईट नाही त्यामुळे दिसणार पण नाही, तर अंधार अंधार आहे घरामध्ये. लाल मिरची पावडर, हिंग घातलाय तर तेलामध्ये होऊन गेलेला आहे, विरघळून गेलेला आहे तो. थोडा मसाला लागायला लागलाय, टोमॅटो घातलाय, पटापट घालते कारण हातात मोबाईल पकडलाय त्यामुळे. मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला घालायची चवळी. चवळीचे दाणे पहिले परतून घ्यायचे, नंतर ते पाणी आहे ते आपल्याला उसळीसाठीच वापरायचं आहे. तुम्हाला आता दिसणारच नाही कारण का हे बघा अशा पद्धतीने चवळीचे दाणे फक्त परतून घ्यायचे कुकरमध्ये. चवळी छान शिजलेली पण आहे. कुकरला लावल्यावर काय शिजत नाही असा प्रकारच नसतो. आता फक्त मीठ घालायचं राहिलंय. थोडंसं मी एक दीड चमचा शेंगदाण्याचा कूट पण घालणार आहे. चांगली उकळून द्यायचे. पाणी एक्स्ट्रा पाहिजे असेल तर तुम्ही ओतू शकता जास्त मसाला घालून. आणि चवळी पण जास्त घ्यायची, जास्त माणसं असतील तर. आता आम्हाला एवढीच पाहिजे म्हणून मी एवढीच केलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त टोमॅटो किंवा कोकमाचे दोन तुकडे किंवा काही चिंच चवीसाठी घालू शकता. बटाटे, सुकी भाजी, चवळी, बटाटा, टोमॅटो टाकून करू शकता. आता मी चवळी रश्श्याची केलेली आहे, तर हे बघा किती छान दिसते, वाफा येत आहेत त्याच्यातून.
थोडी चांगली क कडून द्यायचं, मग छान लागते चवळीची उसळ. दाखवते तुम्हाला नंतर शिजल्यानंतर, म्हणजे शिजलेलीच आहे ऑलरेडी चवळी, पण जरा रस्ता जरा चांगला आटून दिला ना, थोडासा कड काढला की जास्त टेस्ट येते भाजीला, उसळीला. स्वयंपाकाला झालाय उशीर, मला लागले भूक, त्यामुळे मी डाळिंब घेतलंय खायला. तुम्ही असं करता का कधी? नक्की सांगा मला. हे बघा, स्वयंपाक करत करत माझं डाळिंब खायचं काम चालू आहे. इकडे उसळ पण तयार झाली, तर गॅस तर मी बंद केलेला आहे. तर खूप छान झाले उसळ. तर तुम्हाला आवडते का चवळीची उसळ? शिजले का मी दाखवते तुम्हाला. गरम गरम आहे बघा. हे एक्स्ट्राचं डाळिंब आहे, म्हणजे दोन डाळिंब एकदा सोलून ठेवले कारण लय राडा होतो म्हणून. आणि हे बघा बदाम राहिलेत खायचे सकाळचे माझे, रोज सकाळचे दोन बदाम खाते ते राहिलेत खायचे. आणि हे बघा मी सांगते की हे फळांचे ज सालं वगैरे असतात ना, तर मी असे भिजत ठेवते आणि नंतर मग असे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये घेते आणि त्याच्यामध्ये नंतर आणि एक्स्ट्राचं पाणी टाकते मी. आता मी टाकून दाखवते कारण हातात मोबाईल पकडला होता. हे सगळं असं पाणी जास्त घ्यायचं आणि नंतर आणखीन एक दोन दिवस भिजत ठेवायचे हे सगळे, कोणत्याही फळांचे भाज्यांचे सालं वगैरे, बटाट्याचे, कांद्याचे, आणि त्याच्यावर चिनीट वगैरे काय बसू नये किंवा डास वगैरे बसू नये, झाकून ठेवायचं. आणि नंतर हे सगळे असे निथळून काढायचे पूर्ण सगळे. आणि हे निव्वळ पाणी असतं ना ते झाडांना ओतायचं, फुलझाडांना किंवा कसले वेल वगैरे भाज्यांचे लावले असतील ना त्याला हे पाणी ओतायचं, सगळं काढून घ्यायचं हे ह्याच्यामधलं, की हा कचरा अजिबात नाही टाकायचा ह्याच्यामध्ये. जर तुमच्या जमिनीत किंवा आता तर आपण फ्लॅट सिस्टीममध्ये फ्लॅट सिस्टीममध्येच बरेच लोक राहतात, त्यांच्यासाठी सांगते, जर जमिनीत राहत असाल तर तुम्ही ह्याचं खत पण तयार करू शकता. एका खड्ड्यामध्ये जास्त दिवस ठेवल्या भाज्या कुजल्या की त्याचं खत पण तयार होतं. तर हे बघा अशा पद्धतीने माझं बोटच दिसते त्याच्यामध्ये, असं पाणी आहे ना, अजून एक्स्ट्रा पाणी घालायचं सगळ्या झाडांना, मग आणि थोडं थोडं करून पाणी घालून टाकायचं. त्याच्यामुळे ना झाडांची फुलांची फुलं पण पकड येतात, कळ्या पकडतात आणि ग्रोथ छान होते फुलझाडांची. कढीपत्ता वगैरे कोणत्याही झाडाला घालू शकता तुम्ही. तर हे दाणे आता फ्रीजमध्ये भरून ठेवते एका पॅक बंद डब्यामध्ये भरून. तर तुम्हाला ही ट्रिक्स माझी कशी वाटली नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ ना खूप छानच झालेला झालेला आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नक्की सांगा आणि माझ्या चॅनल.